रमाकांत कुलकर्णी, दुर्दैव आहे आपलं सगळ्यांचं, महाराष्ट्राचं किंवा देशाचं, की हे नाव लोकांना माहीत नाही. म्हणजे रमाकांत कुलकर्णी कोण, रमाकांत कुलकर्णी असं आपलं होतं. पण त्यांनी सॉल्व्ह केलेल्या केसेसची नावं घ्या, रमन राघव, लगेच लोकांना लक्षात येतो, अरे ही त्यांनी सॉल्व्ह केली आहे.
खूप सुरुवातीच्या काळाला पण आम्ही अशी एक फिल्म केली होती ज्याचं मी कधीच नाव घेऊ इच्छित नाही, पण ती फिल्म केली होती आम्ही.
सक्सेस फेलियर आपल्या हातात कधीच नसतो, पण प्रयत्न केला नाही तर त्याच्यापेक्षा वाईट काहीच.
बरोबर. हं.
तर जेव्हा जेव्हा आता मी फायनल ग्रेडिंग बघायला जातोय तेव्हा तिथला कोणतरी कर्मचारी येतो, सर ते मानवत आपने की है क्या? हां, अरे मस्त आहे.
जेव्हा ही केस manvat murders जेव्हा व्हायला लागली होती तेव्हा ती सॉल्व्ह करणं खूप अवघड झालं होतं त्या रिजनमधल्या पोलीस फोर्सला. तेव्हा शरद पवार साहेब गृहमंत्री होते.
तर मानवतमध्ये एक हत्याकांड घडलं होतं एवढंच एक माहिती होतं, त्याचे डिटेल्स माहीत नव्हते. पण जेव्हा आता या वेबसिरीजच्या निमित्ताने तो सगळा रिसर्च केला आणि मग जे काही डिटेल्स त्याच्यातनं कळत गेले ते खूप शॉकिंग होते.
आमच्या बरोबर जे सगळे बालकलाकार आहेत त्यांनी सगळ्यांनी आम्हाला आश्चर्यचकित करून सोडलं. म्हणजे इतका मच्युअर, इतका समजदार परफॉर्मन्स होता.
इंदिरा गांधी असॅसिनेशनची सगळी कॉन्स्पिरसी उलगडली ती ह्या माणसाने. म्हणजे ज्या माणसाचं ट्रॅक रेकॉर्ड शंभर टक्के आहे त्या माणसाला सेंटरला ठेवून त्या पर्स्पेक्टिव्हवरनं आपल्याला ही सिरीज करायची आहे. हे खूप म्हणजे चॅलेंजिंग, इंटरेस्टिंग आणि मजेशीर आहे.
जेव्हा मी नट म्हणून येतो तेव्हा मी दिग्दर्शन किंवा दिग्दर्शनाचे विचार खूप बाजूला ठेवतो, म्हणजेच कॉन्शियस एफर्ट, कारण ॲक्टिंग is very difficult.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. एक खूप सुंदर अशी वेबसिरीज आपल्याला बघायला मिळणार आहे. सुंदर बोलण्यापेक्षा मित्र बोलून की सस्पेन्स थ्रिलर असणारी अशी एक नवी कोर वेबसिरीज आपल्याला बघायला मिळणार आहे. सत्य घटनेवर आधारित अशी वेबसिरीज जरी असली तरी त्यातले जे कॅरेक्टर आहेत ते सुद्धा जरी खरे असले तरी खूप चांगल्या पद्धतीने आपल्यासमोर रंगून ती दाखवली आहे. आणि त्याच वेबसिरीजमधले गोड कलाकार माझ्यासोबत आहेत. मला सुरुवात आधी सईपासून करायला आवडेल. सई, का त्या बिचारा छोट्या लेकराला एवढं तू धमकी देते, बकरी नाही मिळाली तर तू काय काय म्हणजे आहे नेमकं काय असं?
तशीच आहे ती, डेंजर डेंजर आहे ती समिंद्री.
कारण हा कारण का आम्ही ट्रेलर टीजरमध्ये पण बघितलं, ट्रेलरमध्ये पण बघितलं, सोनाली ताईच्या बहिणीची तू भूमिका साकारतेस आणि प्रॉपर जी असते ना हार्डकोर अशी, भाई काय तू काय कसं असं कसं आहे एकंदरीत समिंद्री? कारण का आम्हाला माहिती आहे सई सत्यामध्ये तशी थोडीफार मिळती जुळते आहे, म्हणजे एकदम अशी डॅशिंग अशा नाही चल रे जायला नाही तर नाही, अशी किती भारी वाटते की आपण जसे आहोत तसंच कॅरेक्टर आपल्याला भाई प्ले करायला मिळतंय.
तसं तसं नाही आहे, म्हणजे तिचा स्वॅग जरी तसा दिसत तरी ती तशी नाही आहे. मला असं वाटतं की बहीण आणि ती दोघी त्यांच्या त्यांच्या लेवलला डेंजर आहेत, म्हणजे दोन तलवारी आहेत आणि त्यांच्यात चालू असतं नोकझोक.
हा हा
आणि हिचं पण एक म्हणजे हिला सांभाळायला जबाबदारी दिली आहे तर तिला ती जबाबदारी काही चुका न करता पार पाडायची, अशा खूप गुंतागुंत आहे. पण मला हा अप्रोच आवडलाय की असा तर आहे तो समिंद्रीचा तसा.
नक्कीच. बरं, मला आशिष तुला विचारायला आवडेल की अकरा बकरा उकरा मारा आणि पुरून टाक काय नेमकं आहे? कारण का मी आता येण्याच्या आधी थोडाफार थोडाफार अभ्यास करणार की चला बाबा आपण एकदमच ब्लँक जाण्यापेक्षा, तर ही टॅगलाईन ना मी जेव्हा जेव्हा बातमी वाचली किंवा मानव मानवत हत्याकांड टाकलं ना, तर ही टॅगलाईन्स वारंवार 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 येत होती. काय आहे नेमकं हे सगळं?
हे म्हणजे अकरा बकरा उकरा काय आहे त्यासाठी ते एपिसोड्स बघायला लागतील आणि आठव्या एपिसोड्सपर्यंत एपिसोडपर्यंत बघायला लागेल. सो त्याचं उत्तर माहिती हवं असेल तर अख्खे सिरीज बघणं गरजेचं आहे. पण हॅव्हिंग सेड that, अशा बऱ्याचशा गोष्टी जे जसं तुझं झालं की तुला काही माहीत नव्हतं, तसं मला पण नुसतं मानवतमध्ये एक हत्याकांड घडलं होतं एवढंच एक माहिती होतं, त्याचे डिटेल्स माहीत नव्हते. पण जेव्हा आता ह्या वेबसिरीजच्या निमित्ताने तो सगळा रिसर्च केला आणि मग जे काही डिटेल्स त्याच्यातनं कळत गेले ते खूप शॉकिंग होते. आता हिचं आता तू पहिला जो प्रश्न विचारला की ती अशी आहे, परत माझं म्हणणं तेच आहे की त्या व्यक्ती ज्या याच्यातले ज्या खलनायक नायिका म्हणून ज्या दिसतात, तर कित्येकदा असं होतं ना की काही सिनेमांमध्ये आपण बघतो की खलनायक म्हणजे तो जन्मजात जन्माला आल्यापासून दुनिया को जला डालूंगा
दुष्ट.
असा असा तर नसतो.
असं नसतं.
हा हा
त्याला काही चांगल्या बाजू पण असतात, काही गोष्टी, पण हे असं वागण्यास म्हणजे नॉर्मल माणुसकीच्या दृष्टिकोनातून बघितल्यानंतर काहीतरी चुकीचं वागलेले असतात. ते वागण्याच्या मागे काहीतरी कॉम्प्लेक्स इमोशन असतं, कशामुळे तरी ते ड्राईव्ह होतं. मग त्याच्यामध्ये श्रद्धा अंधश्रद्धा असू शकतात. जी आपल्याला आज अंधश्रद्धा वाटते ती त्यावेळेस त्यांना कदाचित श्रद्धा वाटत होती. सो हे खूप इम्पॉर्टंट द्वंद्व आहे. आणि याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रमाकांत कुलकर्णी, दुर्दैव आहे आपल्या सगळ्यांचं, महाराष्ट्राचं किंवा देशाचं, की हे नाव लोकांना माहीत नाही. रमाकांत कुलकर्णी कोण, रमाकांत कुलकर्णी असं आपलं होतं. पण त्यांनी सॉल्व्ह केलेल्या केसेसची नावं घ्या, रमन राघव, लगेच लोकांना लक्षात येतो, अरे ही त्यांनी सॉल्व्ह केली आहे, रमन राघव केस त्यांनी सॉल्व्ह केली आहे. मानवत मर्डरसारखं खूप मोठं हत्याकांड त्यांनी सॉल्व्ह केलं आहे, जे दीड वर्ष अख्खं महाराष्ट्र सगळे पोलीस यंत्रणा म्हणजे डिमॉरलाइज डिमॉरलाइज झाली होती, कोणाला काही सापडत नव्हतं. त्याच्यानंतर हा माणूस तिकडे जातो आणि हे सगळं शोधतो. ह्याच्यानंतर नंतरच्या काळामध्ये इंदिरा गांधी असॅसिनेशनची सगळी कॉन्स्पिरसी उलगडली ती ह्या माणसाने. म्हणजे ज्या माणसाचं ट्रॅक रेकॉर्ड शंभर टक्के आहे त्या माणसाला सेंटरला ठेवून त्या पर्स्पेक्टिव्हवरनं आपल्याला ही सिरीज करायची आहे. हे खूप म्हणजे चॅलेंजिंग, इंटरेस्टिंग आणि मजेशीर आहे.
मला सर तुम्हाला विचारायला आवडेल की रमाकांत कुलकर्णींची भूमिका तुम्ही साकारताय, खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा त्यांचा स्वभाव जसा संयमी शांत तसंच तुमचं सुद्धा तसंच आहे.
होय.
पण एक असतं ना की दिग्दर्शक जेव्हा कलाकार म्हणून कॅमेऱ्याच्या समोर जातो ना, तेव्हा कधी कधी असं होतं की अरे यार त्या कॅमेऱ्याच्या मागे काय चाललंय ना, ते आपल्याला जाऊया का एकदा बघायला जाऊया का, असं असं झालंय का सीनच्या टायमाला सुद्धा किंवा शूटच्या टायमाला?
अ, नाही नाही असं कधीच झालं नाही. कारण मी अ, जेव्हा मी नट म्हणून येतो तेव्हा मी दिग्दर्शन किंवा दिग्दर्शनाचे विचार खूप अ, बाजूला ठेवतो. म्हणजेच कॉन्शियस एफर्ट, कारण ॲक्टिंग is very difficult आणि म्हणजे I I find it difficult. काही लोकांना खूप इझी जातं ते.
She is a robot, she is a robot.
हा हां तिला ते मला सांगायचं आहे. तर फोकस ओनली ऑन जे मला डायलॉग्स म्हणायचे त्याची स्मरणशक्ती करेक्ट असली पाहिजे, त्याचं इमोशन करेक्ट असलं पाहिजे आणि ते रायटरला आणि डिरेक्टरला त्यांनी जसं ते एन्व्हिजन केलं आहे ते करणं माझं कर्तव्य आहे तेव्हा. So I focus only on that. I I completely switch off from direction.
बरं सई, काय सांगशील, खूप आधी एक सुंदर अशा चित्रपटामध्ये पत्रकारितेची भूमिका केलेली आहेस, ज्याच्यामध्ये तू मकरंद दादाचा एक इंटरव्ह्यू घेतलेला आहेस आणि कट थ्रू आता मकरंद दादा तुला असं दोघांची एकदम अशी फाईट सिक्वेन्स बोलण्यापेक्षा एकमेकांवर राग आहे, रोष आहे, कसं जुळून येतं ह्या सगळ्या गोष्टी? कारण का तेव्हा बघितलेला तो इंटरव्ह्यू घेतलेला, जो सिनेमामध्ये घेतलेला इंटरव्ह्यू नाही आता,
Which film?
सगळ्यात आधी thank you, तू त्याच्यापेक्षा आमच्या एका क्रिंज फिल्मचं नाव नाही घेतलंस.
अच्छा.
<laughs> दिस इज <laughs>
म्हणून मी होता तो तेवढा स्पेसिफिक सीन सांगितला.
झपाटलेला टू मध्ये मी आणि मकरंदजी एकत्र होतो आणि खूप काळ लोटलाय, खूप वर्ष लोटली आहेत.
हो हो हो
मी खूप सुरुवातीच्या काळाला पण आम्ही अशी एक फिल्म केली होती ज्याचं मी कधीच नाव घेऊ इच्छित नाही, पण ती फिल्म केली होती आम्ही. आणि त्याच्यानंतर ही मला असं वाटतं आत्ता ते भूमिका ज्या निवडतात त्यांची चॉईस मला भयंकर इंटरेस्टिंग वाटते. आणि मला लॉन्जेटिव्हिटी असणारे ॲक्टर्स किंवा माणूस, व्यक्ती खूप आवडतात जे बिगर पिक्चरचा विचार करतात. तर मला असं वाटतं मकरंद अनासपुरे हा असा ॲक्टर आहे ज्याला एजचं कधीच लिमिट नसेल किंवा ज्याच्याकडे कायम व्हरायटी ऑफ रोल्स येत जातील. तर हा रोल म्हणजे मला करताना सुद्धा आम्ही सगळे असे हे हे असं परफॉर्म करतात असं आम्हाला सगळ्यांना झालं होतं.
हा हा हा
इनफॅक्ट सगळीच लोकं, कारण आम्ही एकमेकांबरोबर एकतर खूप वर्षांनी काम करतोय, सरांबरोबर तर मी पहिल्यांदा काम केलं, so it was an experience.
नक्कीच. सर, सरकारनामा, सरकारनामामध्ये तुमच्या आणि मकरंद सरांची जोडी आणि आता परत किती डिफरन्स वाटतो किंवा किती ग्राफ असा वाटतो की ज्या मकरंद सरांना आम्ही फक्त एक कॉमेडी रोलच्या हिशोबामध्ये आम आमच्यासाठी किंवा ज्याने ज्याने त्यांचं काम बघितलं तर त्याच्यामध्ये मकरंद सरांचं खूप जास्त प्रमाणामध्ये कॉमेडी जॉनरचं खूप जास्त काम आहे आणि ट्रेलरमध्ये सावकार असणारा एकदम फुल स्वॅगमध्ये असा बसणारा आणि त्याची ती डायलॉग डिलिव्हरी, काय सांगायला एकंदरीत त्या सगळ्या तुमच्या जोडीबद्दल सुद्धा आणि सरांबद्दल सुद्धा?
होय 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 होय. एकतर सरकारनामा करताना आम्ही दोघंही स्ट्रगलिंग ॲक्टरच होतो इन अ वे. तो मकरंद अनासपुरे आणि आजचा जो मी बघतो या मकरंदाला खूप मोठं वलय आहे आता. कारण सेटवर मी जेव्हा तेव्हा पहिल्यांदा बघितलं तेव्हा इवन I was एक बहुत बडा स्टार आ रहा है मेरे सामने.
क्या बात है.
अँड ऑफकोर्स तो अजूनही तसाच आहे. आम्ही भेटलो ॲज if सरकारनामा करताना जे पॉज मोडमध्ये आम्ही गेलो होतो तो रिलीज पॉज झालेला होता. So we met, it was great fun.
त्याला खूप जाणीव आहे त्याच्या सक्सेसची, त्याला खूप जाणीव आहे की माझं कॉमेडी लोकांना खूप आवडतं, पण आतून मला नेहमी असं वाटलं की तो सारखा प्रयत्न करतो की काहीतरी नवं रिइन्व्हेन्शन करावं, काहीतरी नवं कॉन्ट्रीब्यूट करावं. I think त्यामुळेच तो नाम फाउंडेशन त्याने ते सुरू केलं, कारण he wants to give a inner व्हॉइसला त्याला एक अ, हे चालना द्यायची होती. हा रोल त्याने करणं हे मला खूप ब्रिलियंट वाटलं as a move from his side, कारण that means an actor is trying to reinvent himself, at least check. Success failure आपल्या हातात कधीच नसतो, पण प्रयत्न केला नाही तर अ, त्याच्यापेक्षा वाईट काहीच नाही आहे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. मला आशिष तुला विचारायला आवडेल की ट्रेलरमध्ये तर आम्ही बघितलं की प्रत्येक कॅरेक्टरचं एक वेगवेगळी छाप आहे, प्रत्येक कॅरेक्टरचा एक वेगवेगळा स्वभाव आहे. दिग्दर्शकासाठी किंवा कास्टिंग डायरेक्टरसाठी सुद्धा एक खरंच खूप मोठा टास्क असतो की ह्या कॅरेक्टरला साजेसा असा कलाकार मिळवून देणं आणि त्याच्याकडून ते काम करून घेणं. किती भारी वाटतं अशा सगळ्या मित्रमंडळींसोबत काम करणं. सर असतील, मकरंददादा असेल, सई मैत्रीण तुझी सोनालीताई असेल, किती भारी वाटतं की अरे यार, आणि जसं तू बोललास की खूप कमी दिवसामध्ये आमचं शूट संपलं, ते खरंच खूप चांगलं होतं. काय सांगशील एकंदरीत या सगळ्या प्रोसेसबद्दल?
म्हणजे I am privileged to have such star cast with me, कारण ते स्टारकास्ट आणि ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवत ते उत्तम अभिनेते आहेत.
बरोबर.
म्हणजे ह्या रोलसाठी म्हणजे आता बघितलं तर अं, म्हणजे सोनाली जर का तू बघितलंस तर सोनालीने असं काम याच्या आधी केलेलं नाही. ती ज्या पद्धतीनं तुम्हाला ट्रेलरमध्ये दिसते आणि परत याच्यामध्ये सिरीजमध्ये पण तुम्ही पाहाल, असं तिच्या करिअरमध्ये याच्या आधी असं काम नाही आहे. तर तिलासुद्धा माहिती आहे की हे काहीतरी मला वेगळं करायला मिळतंय, त्यामुळे ती एक्सायटेड असते. ती सेटवरती आल्यानंतर मग प्रत्येक माणसाची ना अं, वेगवेगळी शैली आहे किंवा वेगवेगळी पद्धत आहे काम करायची. सोनालीची पद्धत म्हणजे ती त्या सीनचा विचार करणार आणि मग येणार आणि मग मी हे करू का, मग मी नाही नाही हे नको, मग ती दुसरा पत्ता टाकणार, मग तिसरा, असं करत करत मग ती ती माझ्यासमोर चार पाच ऑप्शन ठेवेल, त्याच्यात I choose one की हां मला वाटतं हे कर. कधी कधी असं होतं की हे काहीच नको, ती ओके, आणि मग जे मी सांगतो तेवढंच करायला, पण ती स्वतः मधनं काहीतरी घेऊन येते. हे तिची पद्धत आहे. आशू सरांचं शब्दांवरती लक्ष ठेवायचं, मी हे कसं बोलायचं, ह्याच्या मागे मोटिव्ह काय, ह्याच्याबद्दल ते सतत बोलत असतात. आणि अं, मकरंद सर, मकरंद सरांनी तर मला सांगितलं, मला कुठेही तुला वाटलं की फेशियल एक्सप्रेशनमध्ये माझं विनोदी होतंय तर मला लगेच थांबव.
क्या बात है.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा ॲडव्हान्टेज होतं की ते अं, मराठवाडी भाषा हे इतकं अंग त्यांच्या अंगातच आहे, तर ते आमचे कधी त्यांच्याबरोबर ज्यांचे सीन असायचे तर he was our dialect coach.
बरोबर.
ते करेक्ट करायचे, ह्याच्याऐवजी असं म्हणून बघ, त्याच्याऐवजी तसं म्हणून बघ. त्यामुळे त्याची ऑथेंटिसिटी यायला लागली. म्हणजे everybody was helping to make that scene better. आणि आता सई, सईच्या बाबतीत ज्या सईबरोबर जे आमचं वर्किंग जे झालं, तर ना तिला ना कीवर्ड्स लागतात फक्त. म्हणजे जसं मी म्हटलं की प्रत्येकाची वेगळी वेगळी, ती सोनाली कदाचित खूप इन डेप्थ अभ्यास करून येईल, हिला ना असे कीवर्ड्स लागतात. तिच्याबरोबर जेव्हा आम्ही ह्याच्यावरती बसलो, स्क्रिप्टवरती बसलो, तेव्हा सीन वाचताना ही असं का वागली, ती तसं का वागली, ओके. तिची एक छोटीशी डायरी आहे, <laughs> त्या डायरीत तिनं फक्त पॉईंट्स लिहून ठेवते किंवा स्क्रिप्टवरती काहीतरी मार्क करते पेन्सिलने, आणि मग डायलेक्ट कोचला विचारते ह्याच्याऐवजी कसं म्हणायचं, हां असं, बस.
हां,
ह्याच्यानंतर ती डायरेक्ट सेटवरती येते आणि मग ते ओव्हर प्रिपरेशन नाही होत ती ना, कारण कॅरेक्टर इम्पल्सिव्ह आहे, ती इम्पल्सिव्हली रिॲक्ट होते. तर मी सुद्धा तिच्याबरोबर डिरेक्ट करताना सुद्धा मीला ती तेवढंच होतं की ओव्हरवर्क नको करायला, कीवर्ड्स फक्त द्यायचे सीनच्या आधी. तो हे सगळं, आणि मुद्दा आहे की प्रत्येकजण ते पटकन पकडतं आणि मग ते सीनमध्ये रिफ्लेक्ट व्हायला लागतं.
पकडतं. येस येस.
So that was very exciting.
बरं, तर आशिषने खरंच खूप सुंदर गोष्ट सांगितली आहे. सईची डायरी आहे, जर ती डायरी मिळाली कोणाला तर क्या बात आहे, म्हणजे मजा झाली. कारण का सईनी ज्या पद्धतीने तू सांगितलंस की फक्त सईला कीवर्ड लागतात, मला सई तुलाच विचारायला आवडेल की अ, अभिनयाची सुरुवात तेव्हाचे विषय निवडीचे वगैरे तो विचार वेगळा असतो पूर्णपणे. आत्ता सई ताम्हणकर सुजाण कलाकार म्हणून कशा पद्धतीने प्रत्येक गोष्टीतले बारकावे बघून, प्रत्येक गोष्टीतले छोट्या छोट्या गोष्टी बघून कशा पद्धतीने विषय निवडते आणि जे कोणते अ, नवीन कलाकार असतील किंवा जे ज्यांना कोणाला ह्या फील्डमध्ये यायचं असेल तर त्यांच्यासाठी कोणते असे पॉईंट्स असतील की ते त्यांनी लक्षात ठेवले पाहिजे?
मला याचा आनंद आहे की तुला असं वाटतंय की एवढा थॉट असतो प्रत्येक प्रोजेक्ट घेण्यामागे, तर तसं अजिबात नाही आहे.
अच्छा.
It is very instinct based असं मला वाटतं. मला जर आतून वाटलं प्रोजेक्ट तो करावा तर मी करते, नाही तर नाही करत. एवढं सिम्पल आहे ते. आणि मला असं वाटतं की अ, काही वर्ष काम करून ना अ, तुमचं म्हणजे असं एक होत जातं की आता अशा फिल्म्स मी करणार नाही किंवा आता असं मला केलं नाही पाहिजे. तर मी असं काही ठरवलेलं नाही आहे, माझी काही चौकट नाही आहे. म्हणजे समिंद्रीचं काय घ्यावं तर मला हे घ्यायला आवडेल की ती ती अनप्रेडिक्टेबल आहे, ती काय करेल कधी माहीत नाही. तर मला असं राहायला आवडतं आणि मी ते it has worked for me. मला असं वाटतं की आशू सर माझ्या बाजूला बसलेत आणि इंडस्ट्रीसाठी यायला काय करायला पाहिजे ह्या हे माझ्यापेक्षा जास्त ते चांगलं उत्तर देऊ शकतात. पण हे नक्की सांगेन की मन घट्ट असायला पाहिजे, खूप पेशन्स असायला पाहिजे. आणि अ, नसीर अ, नसीर साहेब, नसीरुद्दीन शाह एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाले होते, जीवन मरणाचा प्रश्न असेल तरच या फील्डमध्ये या.
अरे क्या बात,
म्हणजे if you can't
<laughs>
क्या बात.
live without your passion, हां, तर अ, कारण ते तितकंच डिफिकल्ट आहे, अ, तितकंच अ, तारेवरची कसरत आहे.
हा, हा, हा.
त्याची फळं गोड आहेत का, तर अत्यंत गोड आहेत, पण ती फळं खाण्यासाठी खूप मेहनत आहे.
तर हे मला खूप पटतं.
नक्कीच नक्कीच. बरं, तर जेव्हा जेव्हा ज्या दिवसापासून आपल्या सिरीजचं प्रमोशन सुरू झालं तेव्हापासून ना सईच्या इंस्टाग्रामवर तिचे छोटे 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 असे कॉस्ट्यूममधले, तिच्या त्या गेटअपमधले आम्हाला फोटोज बघायला मिळाले, ज्याच्यामध्ये आता सुरुवातीला ना दोन तीन फोटो टाकलेस तू, ज्याच्यामध्ये मस्तपैकी सेटवर खेळताना वगैरेचे फोटो आहेत, लहान मुलासोबतचे फोटो आहेत. मजा वाटते का असं छोट्या छोट्या पोरांना त्रास, अरे चल रे असं करायला? कारण का आम्ही जेवढे बघितलं त्याच्यामध्ये एक एक हलकासा असा गिमिक आहे, म्हणजे बिहाइंड the scenes वाले फोटो तुझे आशिष सोबतचे खरंच खूप सुंदर असे फोटो आहेत.
मला त्याच्यापेक्षा ना आमच्या बरोबर जे सगळे बालकलाकार आहेत त्यांनी सगळ्यांनी आम्हाला आश्चर्यचकित करून सोडलं. म्हणजे इतका मच्युअर, इतका समजदार परफॉर्मन्स होता, किंवा ते सुद्धा म्हणजे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन सीनमध्ये इतकं होतं की आम्ही हो आणि ते इतकं सुंदर केलंय सगळ्यांनीच.
चॅलेंजिंग होतं.
त्यामुळे नाही मला त्यांना त्रास द्यायला मजा आली नाही, समिंद्रीला आली असेल, पण I was really astonished की ह्यांना कशी समज येते, कुठून येते, हे कसं हे इमोट करतात, हे आम्हाला क्षणोक्षणी प्रश्न पडत होते.
सगळे नवीन कलाकार होते की त्याच्यामधले काही कलाकार ह्या फील्डमध्ये सुद्धा काम करणार होते, जेवढे पण बालकलाकार आपले आहेत त्याच्यामध्ये?
हां, काही काही लोक या फील्डमध्ये काम करणारे आहेत, ते दिसतं. आणि त्यां शॉटच्या वेळेस की आता मागे टेकायचं नाही, हा मार्क आहे तर बरोबर त्याच मार्कला तो मुलगा थांबणार आणि इमोशन्स देणार. मी म्हणलं ही समज मला ह्या वयात कधीच नव्हती, आत्ताही आहे की नाही माहीत नाही.
हा. हा.
<laughs>
सर, मला शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायला आवडेल की रमाकांत सरांनी सुद्धा जेव्हा ही केस सॉल्व्ह केली तेव्हा शरद पवारांची भेट घेतलेली, तुम्ही दोघांनी सुद्धा आता शरद सरांना भेटून आलात, त्यांची भेट घेऊन आलात. शरद पवारां सरांचं सुद्धा खरंच खूप प्रेम आहे कलेवर, प्रत्येक वेळेला ते कलाकाराला त्यातली चांगल्या पद्धतीने दाद अशी देतातच.
होय.
कसा होतो तो एक्सपिरियन्स, कारण का त्यांना भेटणं, त्यांच्यासोबत गप्पा मारणं आणि ज्या व्यक्तीची भूमिका आपण साकारतो, ज्या व्यक्तीच्या जीवनावर आधारित आपण भूमिका साकारतोय त्याच निमित्ताने त्यांच्यासमोर जाणं, काय सांगाल त्याबद्दल?
जेव्हा ही केस manvat murders जेव्हा व्हायला लागली होती तेव्हा ती सॉल्व्ह करणं खूप अवघड झालं होतं त्या रिजनमधल्या पोलीस फोर्सला. तेव्हा शरद पवार साहेब गृहमंत्री होते आणि त्यांना हे विचारलं गेलं की आता आपण it's a grave issue, how do we solve this. तर त्यांनी एक ऑफिसर बोलावला आणि ते आहेत रमाकांतजी. आणि रमाकांतजींना त्यांनी सांगितलं की बाबा it's a very very grave issue and you need to solve it. Ramakantji म्हणाले की आम्ही मी I am from Bombay C I D, माझं तिथे परभणीमध्ये जाऊन तिथे माझं काय काम मानवतमध्ये. ते म्हणाले नाही, time has come, you must do this case. तर त्यांचं जे रिलेशनशिप रमाकांतजी बरोबर होतं या केसमुळे सुरू झालं आणि नंतर बऱ्याच वर्षांनी त्यांच्या कित्येक केसेस झाल्या तेव्हा they were always friends and they were together. तर आम्हाला खूप असं वाटलं की you know we must meet Pawar Saheb and share with him की आम्ही आता हा शो करतोय ज्या शोवर रमाकांतजींवर बेस्ड शो आहे, ती रोल तो रोल मी करतोय आणि त्यांनी मग तेव्हा बऱ्याच आठवणी आम्हाला सांगितल्या, अजून नव्या आठवणी सांगितल्या, which I thought were fabulous.
क्या बात.
आणि ब- रमाकांतजींबद्दल काही गोष्टी सांगितल्या, मे बी सीझन टू मध्ये आपण त्या इन्कॉर्पोरेट करूया.
हे
सीझन टू येतोय, लक्षात ठेवा, सीझन टू येणार आहे.
<laughs>
<laughs> नाही, खरंच खूप भारी वाटतंय. मी शेवटचा प्रश्न आशिष तुला विचारतो आणि आपण इथेच थांबतो, कारण का खूप वेळ झालाय आणि खूप साऱ्या पत्रकार मित्रमंडळी सुद्धा गप्पा मारायच्यात. का बघावा, कसं बघावं हे नाही विचारणार, पण एक दिग्दर्शक म्हणून आणि एक श्रोता म्हणून किंवा एक प्रेक्षक म्हणून किती जवळची आहे manvat murders आणि किती करायला तर आवडले, पण किती बघायला एक्साइट असतील बाकीचे कलाकार सुद्धा किंवा बाकीचे आपला ऑडियन्स सुद्धा?
या, म्हणजे एक तर मुळामध्ये मी ह्याच्या आधी जे काम केलंय त्याच्यापेक्षा हे ड्रास्टिकली वेगळं आहे. आत्म पॅम्फलेट हा एकदम वेगळा जॉनर होता आणि हा तर म्हणजे मराठीमध्ये नाहीच आहे जवळपास असा जॉनर, ट्रू क्राईम. तर तो मला करायला मिळाला. आणि आता मी तुला सांगतो की मी उगाचच बोलायचं म्हणून म्हणत नाही आहे, तर आपण जेव्हा रिलीज करतो त्याच्या आधी ना वेगवेगळ्या जागी ती सिरीज जाऊन येत असते. म्हणजे फॉर एक्झाम्पल त्याचं ग्रेडिंग होतं, साऊंड डिपार्टमेंटकडे जातं, बॅकग्राऊंडकडे जातं, व्ही एफ एक्सचे लोक ते बघतात. तर या सगळ्यांकडे गेल्यानंतर तिथले टेक्निशियन असतात ना, ते दिवसभर ना काही ना काहीतरी बघत असतात. एक सतराशे साठ प्रोजेक्ट त्यांचे एकानंतर एक डिलिव्हरीज चालू असतात. तर जेव्हा जेव्हा आता मी फायनल ग्रेडिंग बघायला जातोय तेव्हा तिथला कोणतरी कर्मचारी येतो, सर ते मानवत आपने की है क्या? हां, अरे मस्त आहे. सो ही जेव्हा त्यांच्याकडनं रिॲक्शन येते, जेव्हा लॅबमधनं, की लॅबसारख्या ठिकाणी मोठमोठे सिनेमे होत असतात, त्याच्यातून आपलं एक पिन पॉईंट करून तुमच्या तुम्हाला ते सांगितलं जातं, हे खूप रेअरली होतं.
बरोबर.
तेव्हा असं वाटतं की ती खरी पावती आहे की ज्यांची नजर मेली आहे असं आपण म्हणतो, या सगळं बघून की हा टेक्निकल काम आहे, पण तो माणूस त्याच्यात एनग्रॉस्ड होऊन ते सबटायटल सकट, कदाचित हिंदी भाषिक असतात कधी कधी लोक, ते सबटायटल सकट वाचून ते सांगतात की हिंदीमध्ये पण डब आम्ही केलेली आहे आणि यांनी सगळ्या कलाकारांनी हिंदीत पण डब केलेली आहे.
पण आपली हिंदीमध्ये पण अवेलेबल आहे.
त्यामुळे हे खरंच लोकांनी बघायला पाहिजे आणि मला खूप कॉन्फिडन्स आहे की ही लोकांना आवडेल.
नक्कीच नक्कीच. नाही, खरंच ट्रेलर तर खरंच खूप दमदार झाला आहे. येत्या चार तारखेला manvat murders आपल्या भेटीला येणार आहे. तोपर्यंत खरंच खूप धन्यवाद letsup मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्या तिघांसोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank
Thank you, thank
Thank you.
you, thank you, thank you.
you.